जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक बावन्नावा पाहणार आहोत. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. या श्लोकात समर्थ म्हणतात की भक्त आपली भक्ती करताना आपला विवेक नेहमी जागृत ठेवतात. तो अविवेकाने कोणतेच कार्य करीत नाही. त्याच्या सत्सद विवेक बुद्धीला चिंतन मनन केल्यानंतर जे पटतं तसेच तो वागतो. तो आपला वेळ हा नेहमी तत्वचिंतनातच घालवतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे. तो आपला वेळ हा फुकट वाया कधीच घालत नाही, सतत तत्वचिंतनातच मग्न राहतो. तत्व म्हणजे काय? तर मी कोण आहे, मी कुठून आलो, मला या जीवनात उद्धाराकरता काय करायला पाहिजे, या जगामध्ये सत्य काय आहे, असत्य काय आहे, परमात्म्याचं स्वरूप कसं आहे, इत्यादी अनेक गोष्टीवर तो सतत चिंतन मनन करण्यामध्येच आपला वेळ घालवतो. इतर गोष्टीला त्याच्या जीवनात महत्त्वच नसतो. तो अवांतर नको ते बोलण्यामध्ये वेळ व्यर्थ वाया घालवतच नाही. इकडे तिकडे काय चालू आहे, कोण काय गप्पा मारतात, राजकारणात समाजकारणात काय चालू आहे, अशा कोणत्याच विषयात त्याला रस नसतो. त्याला फक्त भगवंताच्या विषयातच रस असतो. अशा प्रकारे परमात्म्याचं स्वरूपाचं चिंतन करताना त्याला जे ज्ञान प्राप्त होतं, जो बोध होतो, ते ज्ञान तो नंतर समाजापुढे मांडतो. म्हणजे काय, तर मिळवलं मिळवलेले ज्ञान फक्त आपल्यापुरतंच मर्यादित न ठेवता ते ज्ञान तो समाजाच्या पुढेही मांडतो. समाजातील लोकांनाही भगवंताबद्दल प्रेम निर्माण व्हावं म्हणून तो सतत प्रयत्नशील असतो. जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन, असे समर्थांनीच म्हटलेले आहे. याच उक्तीनुसार संत आपल्याला जो बोध झाला तो इतरांनाही सांगतात. समर्थ पुढे म्हणतात, न लिंपे कदा दंभवादे विवादे. अर्थात असा भक्त हा कधीही आपल्या जीवनामध्ये दंभाला महत्त्व देत नाही. दंभ म्हणजे काय? फसवा युक्तिवाद.
खरा जो भक्त असतो त्याची बुद्धी भगवंताच्या विचारातच इतकी मग्न झालेली असते की त्यामध्ये खोट्या गोष्टींना, फसव्या गोष्टींना स्थानच नसते. कारण तो सत्याचा शोध घेण्याचं कार्य करतो. खोटा, फसवा, युक्तिवाद त्याच्याजवळ नसतोच. तो कुणाची कधी वितंडवादही घालत नाही. आपलं म्हणणं इतरांपुढे मांडताना तो अतिशय नम्रतेने मांडतो. पण तरीही कुणाला जर त्याचा विचार पटला नाही तर तो तिथे वाद घालत बसत नाही. तिथून तो लगेच माघार घेतो. कारण समर्थांनीच म्हटले आहे, तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जेथे वादविवाद संपण्याची शक्यता असेल तिथेच संभाषण करावं, तिथेच संवाद करावा. अन्यथा वाद वाढत असेल तर त्या ठिकाणी बोलणे टाळावे. पुढे समर्थ म्हणतात, करी सुख संवाद जो उगमाचा. हा भक्त संवाद करतो, पण तो संवाद कसा असतो? सुख संवाद असतो. मनाला प्रसन्न करणारा संवाद असतो. भांडण निर्माण करणारा संवाद तो करतच नाही. तसेच तो सतत या सृष्टीच्या उगमाचा म्हणजे उत्पत्तीचाही तो विचार करीत असतो. ज्यावेळी असा भक्त एकांतात बसून भगवंताच्या स्वरूपाविषयी मनन चिंतन करतो तेव्हा तो स्वतःच्या मनाशीही संवाद करतो. हाच खऱ्या अर्थाने सुखसंवाद आहे. पाहावे आपणासी आपण, आपणच आपल्याला स्वतःला पाहावे, ओळखावे, त्याकरता स्वतःशी संवाद करावा. आपण स्वतःला जाणण्यापेक्षा जास्त इतरांचाच विचार करतो. हा हा असा, तो तसा, पण मी कसा हे आपण पडताळून पाहतच नाही. पण भक्त मात्र सतत स्वतःशी सुखसंवाद करून स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करीत असतात. मी कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तसेच त्यांना एखादी अशी व्यक्ती जर भेटली की जिला परमात्म्याच्या स्वरूपाविषयी जाणून घ्यायचं आहे, ज्याला भगवंताविषयी गोडी आहे, रस आहे, अशा लोकांना लोकांशी तो जो संवाद करतो, प्रश्नोत्तर रूपाने त्यांना जे काही समजावून सांगतो तो सुद्धा खऱ्या अर्थाने एक प्रकारचा सुखसंवादच आहे. अशा प्रकारे जो आपला वेळ सार्थकी लावतो, दंभाला आपल्या जीवनात स्थान देत नाही, जो स्वतःशी आणि इतरांशी सुखसंवाद करतो, वादविवाद करत नाही, सतत भगवंताचं चिंतन मनन करतो, तो भगवंताचा जगातील सर्वात धन्य असा भक्त आहे.
हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.